नमस्कार मित्रांनो, भटकंती महाराष्ट्राची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत ते कास यवतेश्वर घाटमाथा बघायला, म्हणजेच कास यवतेश्वर घाट बघायला. सोबत जाताना आपण वाघनखे बघायला सातारमध्ये असणाऱ्या श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला भेट देणार आहोत. पावसाळ्यात कास यवतेश्वर घाटमाथा हा बघण्यासारखा असतो. सगळीकडे मस्त डोंगरातून वाहणारे छोटे छोटे धबधबे आणि मस्त पावसात हिरवेगार झालेले सह्याद्रीचे डोंगर. जाताना पाण्याची बॉटल, रेनकोट, कॅप या सर्व गोष्टी न विसरता घेतल्या. पावसाळ्यात बाहेर जाताना या सर्व गोष्टी सोबत असणे अत्यंत गरजेचे आहे. घराबाहेर असणाऱ्या गोकर्णाच्या वेलाला मस्त निळ्या रंगाचं असं फुल आलेलं. त्यानंतर आम्ही पोचलो सातारा बस स्टँडच्या अगदी जवळ असणाऱ्या श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय बघण्यासाठी. तुम्ही सातारा बाहेरून हे संग्रहालय बघण्यासाठी येत असाल तर हायवेपासून सातारा बस स्टँड अगदी तीन किलोमीटर अंतरावर आहे आणि या स्टँडच्या अगदी जवळच हे संग्रहालय तुम्हाला दिसून येईल. सातारा शहरातील बऱ्याच शाळेतील मुले मुली हे संग्रहालय बघण्यासाठी गर्दी करताना इथे दिसून आली. आता आपण थेट पोचलो ते संग्रहालयाच्या मेन प्रवेशद्वाराजवळ. येथे आत गेल्यानंतर फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. तसं तुमच्याकडून झाल्यास तुमचा फोन जप्तही होऊ शकतो. आत प्रवेश करताच समोरच महाराजांची एक छान मूर्ती बघायला मिळते. इथून डाव्या बाजूने आपल्याला आत प्रवेश करायचा आहे. आत प्रवेश करण्यापूर्वी प्रति व्यक्ती दहा रुपये असं तिकीट आपल्याला घ्यावे लागेल. आत नेमकं काय काय बघायला मिळेल हे मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. ढाल लढाईतील संरक्षणाचे एक महत्त्वाचं साधन. चिलखत हे युद्धात स्वसंरक्षणासाठी परिधान करण्यात येणारे आवरण आहे. दांडपट्टा हे तलवारीसारखे पात्याचे एक शस्त्र आहे.
फ्लिंट लॉक बंदूक, तोडेदार पिस्तूल व बऱ्याच बंदुकीच्या गोळ्या व तोफेचे गोळे हे तुम्हाला येथे सर्व बघायला मिळेल. तलवार हे समोरासमोरच्या लढाईत वापरण्याचे एक शस्त्र आहे. तुम्हाला येथे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी बघायला मिळतील. होन आणि शिवराई हे शिवकालीन चलनही तुम्हाला येथे बघायला मिळेल. वाघनखे या शस्त्राला वाघाच्या पंजावरील नखांप्रमाणे पोलादाची तीक्ष्ण नखे असतात. संग्रहालयातून बाहेर आल्यानंतर सातारच्या मध्यभागी असणाऱ्या पोवई नाक्यावर आम्ही पोचलो. तेथे भगवा असा मस्त ऐटीत फडकताना पुन्हा दिसला. सातारच्या मध्यभागी असणाऱ्या या पोवई नाक्यावर उभं राहिल्यानंतर आपल्याला समोर तीन रस्ते दिसतात. त्यातील एक रस्ता सरळ स्टँडकडे जातो. हा मधला रस्ता सरळ थेट राजवाड्याकडे जातो आणि आपण या रस्त्याने जाणार आहोत. हा रस्ता थेट नगरपालिकेकडे जातो. या रस्त्याने सरळ आल्यानंतर आपल्याला एक चौक लागेल. समोरील बोगद्यातून रस्ता सरळ सज्जनगड, ठोसेघर इकडे जातो आणि हा उजवीकडचा रस्ता आहे तो कास, बामनोली, यवतेश्वर इकडे घेऊन जातो. घाट सुरू झाल्यानंतर पाऊसही सुरू झाला होता आणि पावसाचं पाणी रस्त्यावरून वाहत होतं. त्यामुळे तुम्ही येथे जर फोर व्हीलर घेऊन येत असाल तर ओव्हरटेक करताना काळजी घ्या. शक्यतो घाटात ओव्हरटेक करणं टाळाच. पाऊस थांबल्यामुळे आम्ही एका ठिकाणी थांबलो. घाटातून हे चित्र असं दिसत होतं. घाटात उभं राहिल्यानंतर खाली असणारी छोटी छोटी गावे अशी दिसत होती. या भागात पाऊस खूप असल्याने दरडही कोसळली होती. धुकं खूप असल्यामुळे रस्ता अस्पष्ट दिसत होता. या धुक्याची मजा घेत पर्यटक रस्त्यावर असणाऱ्या छोट्या छोट्या धबधब्यांजवळ फोटो काढण्यात मग्न होते. तुम्ही फॅमिलीसोबत कासला येण्याचा प्लॅन करत असाल तर इकडे येताना एक गोष्ट लक्षात ठेवा की इकडे पाऊस खूप आहे आणि पावसाचं पाणी रस्त्यावरून वाहत आहे, ते तुम्हाला समोर दिसत असेल. त्यामुळे गाडी चालवताना येथे खूप त्रास सहन करावा लागतो. पावसाळ्यात इकडे आलाच तर एक जबाबदार पर्यटक म्हणून आपल्या वाहनाचे स्पीड कमी ठेवा. थोडे पुढे आल्यानंतर येथे यवतेश्वरची कमान लागेल आणि त्याच्या शेजारून रस्ता जो गेलाय तो थेट कास बामनोली.
कासच्या फुलांचा हंगाम अजून सुरू झालेला नाही, कारण रस्त्यावर जाताना आजूबाजूला पिवळ्या रंगाची फुले नेहमीच दर्शन देतात, पण एकही फुल जाताना आम्हाला दिसले नाही. पाऊस खूप असल्यामुळे ठिकठिकाणी असे तलाव झालेले दिसले, पण पठारांवरती पिवळ्या रंगाची फुले अजिबात दिसत नव्हती. सध्या कासला येण्याचा प्लॅन करत असाल तर तुमच्या पदरी निराशा पडू शकते, कारण येथे फुलाचा हंगाम अजून सुरू झालेला नाही. घाटावर असणाऱ्या एका जगताप फॅमिली रेस्टॉरंट या हॉटेलमध्ये आम्ही जेवणासाठी थांबलो. तुम्ही जर नॉनव्हेज प्रेमी असाल तर हे हॉटेल अतिशय उत्तम आहे. अस्सल घरगुती पद्धतीचे कमी मसाला वापरून केलेले असे जेवण तुम्हाला येथे मिळेल. या भागात सध्या वारं खूप जोरात आहे. जेवण करून झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आणि वरुण राजाने पुन्हा एकदा आम्हाला दर्शन दिले. सध्या या भागात खूप पाऊस आहे आणि दरडीही खूप कोसळत आहेत. जर तुम्ही फॅमिलीसोबत इकडे येण्याचा प्लॅन करत असाल तर तो थोडे दिवस टाळावा, कारण कासला फुलंही कमी आहेत आणि असा रस्त्यावरून पाणीही खूप वाहत आहे. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.